आज आपण पाहणार आहोत अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारा वांग बटाटा रस्सा. टिफिनसाठी करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी कधीही करू शकता. अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतो. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी वांग आणि बटाटे घेतलेले आहेत. तर 2 वांगी आणि 2 बटाटे ना 1-1 सेंटीमीटरमध्ये मी इथं कट करून घेतलेले आहे. वांगी काळी पडू नये ना त्यासाठी मी ती पाण्यामध्ये ना घालून ठेवलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता वांगी बटाटे साईडला ठेवून घेऊन एक छोटंसं आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, 2 ते 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहे. सगळे जिन्नस थोडंसं पाणी घालून ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता लगेच आपण ना इथं फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम ना करून आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा आपण मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की आपण लगेच जिरं घालून घेऊया. जिरं इथं फुललं की लगेच एक ना बारीक कांदा असा मी चॉप करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आहे, तोही चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी पटकन अशी भाजी तयार होते. घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपली ना ही वांग बटाटा रस्सा तयार होतो. खायला तितकाच टेस्टी असा हा लागतो. तर नक्कीच एकदा तुम्ही करून पहा. बघा कांद्याचा कलर इथं चेंज झालेला आहे. आता आपण त्यात एक मध्यम आकाराचा टमाटा ना तोही मी असा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तोही असा परतून घ्यायचा आहे. टमाटा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतायचा नाही आहे, थोडासा आपण परतून घ्यायचा आहे. तर हे बघा टमाटासुद्धा आपल्याला इथं छान परतलेला आहे. आता आपण जर पेस्ट करून घेतली होती मिक्सरमध्ये ती घालून ना चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. कारण काय सगळं वाटण कच्चं असल्यामुळं ना त्याचा कच्चापणा दूर जाईपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघा तर 5 मिनिटांनी त्यातलं पाणी जे सगळं होतं ते निघून गेलेलं आहे, शोषून घेतलेलं आहे, तेल असं छान सुटलेलं आहे. आता घरचे मसाले घालायचे आहेत. काळं तिखट घेतलेले आपलं जे घरचं आहे ते, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेले, हळद घेतलेली अर्धा चमचा आणि 1 चमचा धना पावडर घेतलेले. मसाले लागू नये म्हणून थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये मस्त असं तेल सुटलेलं आहे. लो टू मीडियम गॅसवरच ही प्रोसेस आपण करून घ्यायची आहे. तेल असं छान सुटलेलं आहे. आता जे आपण वांगे आणि बटाटे घेतले तर ते घालून घ्यायचे आहे. तत्पुरती ना 1 चमचा ना आपण इथं कसुरी मेथी हातावर कुस्करून घातलेली आहे, म्हणजे भाजीचा स्वाद छान येतो. आता आपण ह्याच्यामध्ये वांगे आणि बटाटे घालून घेऊया. सगळं वांग बटाटा घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आता हा वांग बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे 5 मिनिटं मसाल्यामध्ये, म्हणजे मस्त ग्रेव्हीमध्ये ना वांगा आणि आपला बटाटा इथं मिक्स होईल. तर पाहू शकता 5 मिनिटानंतर छान असं वांग बटाटा ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेला आहे. तर इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाणी आपल्याला इथं वापरायचं नाही. आता तुम्हाला इथं किती भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ना ॲड करून घ्यायचं आहे. मी साधारण अर्धा ग्लासच इथं पाणी घालणार आहे वांगं शिजेपर्यंत, कारण का मला ही भाजी लपथपीत करायची आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी इथं करायची असेल ना तर तुम्ही जास्त पाणी इथं वाढू शकता. मस्त अशी ही ग्रेव्ही बी छान लागते आणि सुकी भाजी बी इथे छान लागते. आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण ही भाजी चांगली ना 10 मिनिटं शिजून घ्यायची आहे.
त्याआधी ना मी थोडासा ना सब्जी मसाला ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. सब्जी मसाला एकदा नक्कीच घालून बघा, खूप छान अशी टेस्ट येते. सब्जी मसाला जर तुमच्याकडे नसेल तर इथं किचन किंग मसाला घातला तरी चालेल. आता झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनटं ही भाजी शिजवून घेऊया किंवा वांग बटाटा शिजेपर्यंत. तर 10 मिनटं झालेली आहेत बघा, मस्त असं तवंगसुद्धा आपल्या भाजीला आलेला आहे. दिसायला खूप छान अशी ही भाजी दिसत आहे. खूप सारी बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशी लपथपीतच मी ही भाजी इथे ठेवलेली आहे. खूप छान अशी ही ना भाजी आपली लागते. तर त्यापूर्वी आपण ना बघा बटाटा इथे चेक करून दाखवते. छान असं वांग आणि बटाटा इथे शिजलेला आहे. दिसायलाही खूप छान भाजी दिसत आहे. गॅस बंद करून घेऊया आणि लगेच सर्व करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून ही भाजी सर्व केलेली आहे. तर तुम्ही ना भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भात वरण खाताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही भाजी घेतली ना तर खूप छान अशी लागते. तर एकदा नक्कीच ना ही वांगा बटाट्याची भाजी माझ्या पद्धतीने करून बघा. अगदी सोपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये तयार होते आणि अगदी झटकीपट अशी तयार होते. टिफिनसाठी करू शकता किंवा ना अशी इतर वेळेस दुपारच्या जेवणाला, संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही ट्राय करू शकता. तर नक्कीच ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.